अहमदनगर अकोल्यावरून आहे आणि मी जागेवरतीच बरं माल देत होतो तिथून मागे. आणि जागेवरती माल देताना माझा असा अनुभव होता की रिजेक्शन हे 25 ते 30 टक्क्यापर्यंत निघतंच आणि इथं आल्यानंतर सरासरी रेंज बसते बॉस, सरासरी बदला साईडला.
बर बर इथं फक्त आपण बदला साईडला काढतो, बाकी खरडा वगैरे आपण ॲव्हरेजमध्ये पडतो, बरोबर.
हां हां हां.
तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटलं, किती फरक पडला तुम्हाला? जागेवर दिला असतं काय झालं असतं, मार्केट आलं तर काय झालं?
आता जागेवरती माझा 110 रुपयांनी जागेवर 100 प्लस मागितला होता आणि 150 प्लस 140 मागितला होता.
बरं, मग इथं आल्यानंतर काय वाटलं, काय कसा गेला माल तुमचा, कसा त्याचा ॲव्हरेज बसतो?
तर माझं 130च्या आसपास ॲव्हरेज बसते माझं सरसकट.
बरं, सरसकट. आणि त्यातला बदला खरडा साईडला काढला तर पुढचा ॲव्हरेज काय बसतंय?
ते कमी बसलं असं. हां, पुढचं का?
नाही, बदला आणि खरडा साईडला काढला, व्यापारी घेत नाही जागेवर, तुझा साईडला काढला तर ते 130च्या ऐवजी 145 150 रुपये, बरोबर.
हां, ते ते ॲव्हरेज ना 140, हां 145, हां तेच बसलं असं.
मग 30-40 रुपये किलो हे वाढ मार्केटला 100% होतीच जागेपेक्षा.
बरं.
त्यामुळे तुम्हाला इतर मार्केटला कुठे गेले होते का तुम्ही?
मी जागेवरती शक्यतो द्यायचं आणि Nashik मध्ये
Nashik ला आपल्या दुकानावर गेले का दुसरीकडे गेले कुठं?
मागच्या वर्षी मी आपल्या दुकानावर माल नेला, तिथं एक नंबर विकला मागच्या वर्षी सुद्धा.
बर बर,
आणि इतर वेळेस आपलं तिथं Nashik ला नव्हतं त्यावेळेस मी दुसरीकडे नेत होतो, पण तिथला इतकं बॅडा अनुभव आहे माझा का तिथं म्हणजे शेतकऱ्याला खूप त्रास, म्हणजे माल काढल्यानंतर तो तिथं घेऊन जायचा, शेतकरी आधीच दमलेला असतो आणि तिथं जाऊन त्याला इकडं माल उचल, तिकडं नेऊन घाल, पुन्हा तिथं मालामध्ये जागेवरती नेल्यानंतर एवढं 3 किलो काटला, 4 किलो काटला, हे हॅरेसमेंट खूप आहे व्यापाऱ्याची.
बरोबर बरोबर. इथं आल्यानंतर कसं काय जाणवलं तुम्हाला?
हां, नाही इथं नाही जाणवलं,
इंदापूर इकडे आल्यानंतर
100%
इथं जाणवलं तर मी माल.
तुम्हाला तुम्हाला Nashik ला मार्केट ज्यावेळेस चालू झालं त्यावेळेस शेतकऱ्यांचा काय फायदा झाला तिकडं आपल्या मार्केटला?
हां हां, Nashik ला खूप फायदा झाला. म्हणजे माल तिथं नेऊन सोडून, आम्ही माल सोडून आलेले तिथं डायरेक्ट, म्हणजे गाडी आम्ही माल सोडून दिला, वजन झालं आणि माल दुसरा वेळेस माल तोडायला आम्ही जायचं, म्हणजे इतकं म्हणजे विश्वासाने माल तिथं.
बरोबर
आणि प्रत्येक गोष्ट अपडेट आहे, म्हणजे आपण काय म्हणतो लगेच मोबाईलवर मेसेज, तुमचं किती वजन किती पट्टी लगेच आहे, म्हणजे पट्टी घ्यायला सुद्धा तिथं थांबायला नाही लागत अशा प्रकारचं.
बरोबर आहे. आणि ही यंत्रणा आपली चांगली आहे, जिथल्या तुम्हाला मेसेज येत आहेत म्हणून तुम्हाला या गोष्टी जिथल्या अपडेट होत आहेत. तुमचा काय अनुभव मला सांगा, तुमचं नाव सांगा.
प्रकाश कोकरे, पारोडी. मी 7 वर्षे 2013 पासून मी डाळिंब चालू केले.
बरं बरं बरं
तर माझा असा अनुभव की मी आजपर्यंत 7 ते 8 वर्ष मी घरीच देत होतो, पण ह्या 2 ते 3 वर्षामध्ये तुमच्या गाड्यावरती माझा 2.5 ते 3 लाखाचा फायदा होता 100% हा एव्हरेजमध्ये.
बरं बरं. ॲव्हरेज मालामध्ये, बरोबर. म्हणजे एक महिनाभरात तुम्ही जेव्हा संपवताय, महिना 2 महिन्यामध्ये तुमचा 2-2.5 लाख रुपये जो खर्च आहे पुढचा
तो माझा परफेक्ट अनुभव. हा हा बरोबर. हा, आणि मी अगदी 3 महिने माझे हे चालू असते तालीम पोच करणं, घरगुती 20, 25, 30 या रेंजमध्ये तरुण मी पोच करतो.
बरोबर.
फक्त शनिवारी मार्केट बंद असल्यामुळे मी थोडे एक दिवस थांबतो.
बरोबर आहे, तुम्ही थांबताय, नक्कीच चांगलं आहे. तुम्हाला आजपर्यंत तुमचा अनुभव आला. मला तिकडे कोपऱ्यात बसले, तुमचं नाव सांगा.
हरिभाऊ पोपट, गाव राळेगण म्हसोबा, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर.
तुम्ही आज पहिल्यांदाच पुण्याकडे आलेला?
पहिल्यांदा चालू, पण याच्या आधी आपला इथं माल कंटिन्यू चालू होता.
बरं, मग तुम्ही त्यावेळेस कोणाला होतं?
नाही, मीच येत होतो.
बरं, तुम्ही एवढ्या दिवसात आलाय समजा, परत मागच्या सीझन आला असाल परत.
हां, एक वर्ष झालं. हां,
काय अनुभव तुमचा आजचा?
काय नाही, माल एकदम ओके गेलेला आहे आज.
एकदम ओके. बर,
काय अडचण नाही त्याच्यात.
जागेवरती काय मागणी झाली का तुम्हाला?
जागेवर काय 120-25 रुपये मागत होते फक्त.
बर, तेव्हा किती ग्रॅम पासून किती ग्रॅम पर्यंत मागत होते?
100 प्लस पासून मागत होते.
बरोबर आहे. तुमचा माल 100 ग्रॅमच नाही, पहिली गोष्ट 100 ग्रॅमच नाहीये, लक्षात ठेवा.
खाडा डायरेक्ट काय होतं, हां नाही आहे.
त्यामुळे व्यापारी तुमची फसवणूक करतोय तिथं.
हां, ते काय होतं, रिजेक्शन जादा काढतो खाडा बिडा आहे ना, जादा काढतो.
एक 2 मिनिटं.
खाडा एकदम जादा काढतो, आपली तर जादा निघत नाही माल.
मग त्याच्यामध्ये तुमचा काय फायदा झाला आल्यानंतर आज?
आज चांगलीच फायदा झालाय माझा, कारण पट्टी चांगली लागणार बिल नाही आता.
तुमचं नाव काय मला सांगा.
हरिभाऊ पोपट पोपट आला.
अरे भाऊ पोपट हा पटी. हा, त्यामुळं तुमचा आज फायदा झालेला बऱ्यापैकी चांगला आहे. मी त्यावर तुमचं पाहतो काय बसलाय ते. आणि अजून दुसरं कोणतं इकडं तुम्ही कधी आला? म्हणता तुम्ही तुमचं नाव सांगा, त्याचं नाव घे इकडं.
संतोष बंडू राऊत, मी इंदापूरवरून आहे. माझा असा अनुभव आहे की मी आपल्या इंदापूर मार्केटलाच माल टाकत होतो.
बरोबर.
परिस्थिती अशी होती की जोपर्यंत मोठे शेठ येत होते तोपर्यंत मागच्या वर्षी चांगला माल विकला. या वर्षी मात्र तिथे मार्केटची रेंजच कमी आहे. काय होतंय, बदला माल जास्त येतोय, त्यामुळे चांगल्या मालाला रेट बसत नाहीये, ॲव्हरेज बसत नाहीये.
बरोबर आहे, बरोबर आहे,
त्यामुळे मी तुमच्या क्लिप पाहून पुण्यात आलो आणि माझा नक्कीच फायदा झाला की माझी गोटी 90 रुपयांनी गेली आणि माझ्यासारखाच माल एका व्यक्तीचा माझ्या जवळचा 80 रुपयाने सरसकट मागितला होता.
बरोबर.
आता मी त्या माझी अशी इच्छा व्हायला लागली की एक काम कर, मीच विकत घेतो तुझा सगळा आणि माझा मी मार्केटला पोच करतो. मी तुला रोख पैसे देतो जागेवर, तुला आवश्यकता आहे तर, पण मी मार्केटला नेतो किंवा तुझा तू मार्केटला ने, तुझा नक्कीच फायदा होईल. असं मी त्याला मेसेज पण पाठवला की जेणेकरून कालची तुमची क्लिप त्यांना टाकली आहे व्हॉट्सअपला की तुम्ही ही क्लिप बघा, मार्केटमध्ये काय चालू आहे, तुम्ही काय म्हणताय, ॲव्हरेज.
बरोबर.